या भूतलावरती आपण जर जन्माला आलो आणि भगवंताचं दास जर नाही झालो तर आपलं जीवन हे निरर्थक आहे. तरीच जन्मा यावे दास विठोबाचे व्हावे. या भूतलावरती जन्म घेतल्यानंतर दास जर व्हायचं असेल तर ईश्वराचं व्हावं. तुकोबाराय ह्याच्या पलीकडे जाऊन म्हणतात की आम्ही जन्म घेतल्यानंतर विठोबाचे दास झालो, आम्हाला असं वाटतं आमचं जीवन धन्य झालं. धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो, दास विठोबाचे झालो. धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. जन्म किती वेळेस घेतला जातो, किती वेळेस संत महात्म्याने जन्म घेतलेला आहे, पण विशेष रूपाने ही मागणी का केली? महाराज म्हणतात की आम्ही आमच्या जीवनामध्ये पुन्हा पुन्हा आम्ही ज्या ज्या वेळेस जन्म घेत असू, जन्म घेतल्यानंतर सुद्धा दास होता येईलच असं आम्हाला सांगता येणार नाही. पुढच्या या जन्मामध्ये आम्ही संपूर्ण आयुष्य माळकरी राहिलो आणि जाण्याच्या टायमाला आम्ही बोंबीलचा रस्सा मागितला तर काय करायचं? बऱ्याचदा असं घडतं, अट्टल गावातला माळकरी असतो, त्याने आयुष्यात कधी ते पांढरे बटाटे गावाच्या बाहेर असं लटकवलेलं उलट ते मढ, लक्षात येते का? उलट मढ त्याच्याकडे कधी पाहिलेलं नसतं. 6 महिने पडलेले प्रेत, एकच फोडणी बसते पण अख्खं गाव उठवून टाकतं ते. 6 महिन्याचं प्रेत असतं ते, सुकून सुकून ठेवलेलं असतं. काय म्हणतात त्याला? हा चांगला पाठ शे माय तुमले. त्याची फोडणी घेतात आणि जो खात नसेल एखादा बाळक त्याला सुद्धा म्हणतात, काय रे होय पोशाशी तू, हातपाय बाराना दिन येत त्यांना. आमच्यासारखे जेव्हा गावात जातात म्हणतात, मावशी तुमचा मुलगा खूप सुंदर आहे, त्याला माळ घाला, तो हरिपाठाला येतो, सप्ताहामध्ये पावल्या खेळतो, टाळ घेऊन उभा राहतो. जसे छोटे छोटे बालक या ठिकाणी आता मगाशी उभे होते, हे छोटे छोटे, यांना माळा घाला. आम्ही गेल्यानंतर म्हणतात, या महाराज लोकांचे काही कामधंदा नाही आहे आणि आमना पोरेसना म्हणे हातपाय दिन बाराना दिन आहेत, त्यासले खाऊ देऊ, त्यासना जीवले लागायला पाहिजे, त्यासले हातले लागायला पाहिजे, त्यासले पायले लागायला पाहिजे. आता कोठे कोठे लावू शकतो तुम्ही? खाणाऱ्या पिणाऱ्यांपेक्षा आमच्या तब्येती चांगल्या दिसत नाही का तुम्हाला? आखो म्हणतस महाराज लोक हे चिकन चिकन खातस म्हणे. मग काय खावं मग? रसा विठाला विठाला. एखादा माणूस आयुष्यभर वारी केलेली असती आणि 2-3 महिन्यापासून जर बॅडवर पडलेला असेल, तो काहीच बोलत नाही, चालत नाही, काही नाही, जीव जाण्याची वेळ येते. त्या टायमाला एक टवाळ टोळकी गावात असते. मग ते म्हणतात, नाही त्यासना ना मन राही जायला होई, काका, त्यांच्या गावातला जर घरातला जर मोठा पोरगा असला त्याला आप्पा, तात्या, बंट्या अशी खानदेशात म्हणण्याची पद्धत आहे, बरोबर आहे का? बंट्या, तुन बापने ना मन राही जायले बरं, देखतो नाही तर जावा नाही दल्ला आडे दिसन बटी त्यांना जीव जावा नाही बरं, मग थोडंसं बलक लई ये त्यांना तोंड मागाल दे दल्ला चालणार आहे, टेन्शन घेऊ नको. आपण आमचा बाप कधी खाल्लं नाही पिल्लं नाही, गळ्यात माळ आहे, तुला माहीत नाही रे ते भाऊ मन राही जायले, तू फक्त लावते खरं, तू फक्त लावते खरं. तो माणूस असा पडलेला असतो आणि म्हणत असतो लय येऊ नको. गोष्ट ऐकल्यानंतर मी तो डोळ्यातून पाणी काढतो आणि म्हणतो हा नाही असं आहे ना, असं म्हणा की लवकर लय. लक्षात येते का मी काय म्हणतोय? लवकर लय. आणि काही नाही हो, तो जाणारा माणूस येतं महिनाभरापासून काही खात नसतो, चमच्या चमच्याने पाणी टाकणं चाललं असतं, चमच्या चमच्याने दूध पाजायचं चाललं असतं, तो पावशेरभर खाई का नाही, पण त्याच्या तोंडाला त्याचा स्पर्श केला की तो मनुष्य काय होतो. आता आम्ही कोणता जन्म भेटेल हेही सांगता येत नाही. आता आम्ही भजन करणारे जन्माला आलो, पुढच्या जन्मामध्ये आम्ही बैल म्हणून जन्मा येऊ काय सांगता येतं. म्हणून तुकोबारायांनी म्हटलं की आम्हाला जर देवा जन्म जर मिळाला तर आम्हाला काय दे, हे जीवावे माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, तुझा दास झालो रे झालो की देवा आम्ही काय करू. अभंग पंढरीचा वार पंढरीचा वारकरी वारी चुको निधी हरी. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, महाराज, आमच्या जीवनामध्ये भगवंता तुझा दास झाल्याच्या नंतर आम्ही आयुष्यभर तुझी वारी करत राहू. वारकरी संप्रदायामध्ये वारीला खूप अशा प्रकारचं महत्त्व आहे. आजही संपूर्ण महाराष्ट्रभरामधून ज्ञानोबा तुकोबारायांच्या पालखी जात असतात. त्या पालखीचं महत्त्व इतकं साधं सामान्य नाही आहे. मी स्वतः आळंदीच्या ज्ञानोबारायांच्या पालखीचा गेल्या 13 वर्षापासून सेवक आहे. ज्ञानोबारायांच्या डोक्यावर पिंजरी धरण्याचं काम माझ्याकडे आहे. तुम्ही माझ्या फेसबुकला गेला तर भरपूर तुम्हाला फोटो पाहायला मिळतील. हे परंपरेने सेवा त्या ठिकाणी असते. पण माझ्या जीवनातलं काहीतरी माझं भाग्य असेल की जेणेकरून माऊलींच्या सानिध्यामध्ये राहिलो आणि सानिध्यामध्ये राहिल्यानंतर ज्ञानोबारायांच्या संस्थांमधून ती सेवा करण्याचा लाभ मला प्राप्त झाला. तुम्हाला माहिती नसेल, ज्ञानोबारायांची ज्यावेळेस पालखी निघत असते पंढरपूरच्या दिशेने, जवळपास 7 ते 8 लाख लोक ज्ञानोबारायांच्या सोबत असतात. तुकोबारायांच्या सोबत जवळपास 2.5 ते 3 लाख लोक असतात. गजानन महाराजांची पालखी, अन्य अन्य संपूर्ण महाराष्ट्रभरामधून पालखी निघत असतात. त्यामध्ये विशेष रूपाने ज्ञानोबारायांच्या सोबत इतकी लोक का असतात, त्याच्यामागे काही कारण आहेत. आजही ज्ञानोबारायांचं प्रस्थान ज्यावेळेस होत असतं त्या टायमाला ज्ञानोबारायांचा कळस वरती हालत असतो. आता जवळपास 11 किलोचा कळस माऊलींच्या मंदिरावर बसवण्याचा संकल्प संस्थांनी घेतला होता. ज्ञानोबारावरती महाराष्ट्रातील लोक इतकी प्रेम करणारी आहेत, इतकी प्रेम करणारी आहेत की जवळपास 23 किलो सोन्याचा कळस माऊलींच्या वरती बसवण्यात आलेला आहे. एकेकाळी ज्ञानोबारायांना अन्न मिळालं नाही आणि आज ज्ञानोबारायांच्या मंदिराचा कळस हा 23 किलो सोन्याचा आहे. तो कळस सुद्धा अजून हालतो. माऊलीच्या पादुका जेव्हा उचलण्यात येतात त्या टायमाला अशा काही घटना त्या ठिकाणी घडतात. श्रद्धावान माणसांना ते दिसतात, आजही पुजाऱ्यांनाही दिसतात, त्या चोपदारांनाही दिसतात. काही महात्मे त्या ठिकाणी असतात, त्यांचं असं म्हणणं आहे, आता ते आपण त्याला खोटं ठरवू शकत नाही, की आजही ज्ञानोबारायांनी म्हटलं होतं, की मी पंढरीची वारी करेल. ज्ञानोबरांचे असंख्य असे प्रमाण आहेत की मी पंढरीची वारी करेल. माऊली म्हणतात मी वारी करत राहणार आहे. ज्ञानोबा ज्या टायमाला पंढरपूरला जाण्यासाठी निघत असतात त्या टायमाला माऊलींच्या पादुका समाधीच्या पुढे ठेवतात आणि त्या ठिकाणी मंत्रोपचार आणि बाहेर भजन चालू असतं. असंख्य वारकरी त्या ठिकाणी आलेले असतात आणि सर्वांच्या मुखामध्ये एकच असतं, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. असंख्य अशा प्रकारे भजन त्या ठिकाणी होतं आणि त्या भजनांच्या नामघोषामध्ये ज्यावेळेस माऊलींना न्यायचं त्या टायमाला चोपदार पुढे उभे राहतात आणि ते काय बोलतात ते त्यांचं त्यांनाच माहिती, ते होकार देतात. त्या ज्ञानोबरांच्या पादुकासुद्धा आपोआप हालतात. बाहेर जो घोडा असतो, आजही लोकांची अशी आख्यायिका आहे, ज्यांनी हा माऊलींचा पालखी सोहळा सुरू केला श्री संत हैबतराव बाबा, ते म्हणायचे की ज्ञानोबाराय स्वतः या पालखीमध्ये सुद्धा विराजमान आहे, ज्ञानोबाराय स्वतः त्या घोड्यावरती सुद्धा विराजमान आहे. ज्या ज्यावेळी ते रिंगण होत असतं त्या रिंगणामध्ये पालखीमध्ये असते, वारकरीमध्ये असतात आणि घोडा नुसता एकटाच ज्ञानोबारायांना प्रदक्षिणा करत असतो. असं संत महात्म्यांचं म्हणणं होतं, काही जुन्या वारकऱ्यांचं म्हणणं होतं की या घोड्यावरती स्वयं ज्ञानोबाराय विराजमान होतात आणि आपल्या वारकऱ्यांना आलिंगन देतात. एवढी आख्यायिका त्या पालखी सोहळ्यामध्ये आणि त्या वारीची आहेत. या वारीमध्ये आजही तुम्हाला वारी करायची असेल स्वतंत्रपणे जा, पण कधी काळी आपल्या जीवनाचं सोनं करून घ्यावं असं जर वाटत असेल तर एकदा तरी संत महात्म्यांच्या सोबत वारी करा, जगद्गुरु तुकोबारायांच्या सोबत वारी करा, ज्ञानोबारायांच्या सोबत वारी करा. कारण ज्ञानोबारायांनी संकल्प घेतलाय, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदी भरीन तिन्ही लोक. या सर्व लोकांचा संसार म्हणजे जीवन मरण रूपीचा जो संसार आहे ते सुखाचा करण्याची जिम्मेदारी हे ज्ञानोबराचे. म्हणून ज्ञानोबरांच्या सोबत असंख्य वारकरी जात असतात आणि त्या वारीमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी अपेक्षा बाळगलेली आहे, ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या जीवनामध्ये अपेक्षा ठेवली की मी अखंड वारी करेल, आजही असं म्हणतात की त्या ज्ञानोबरांच्या पालखी सोहळ्यामध्ये काही दिव्य आत्मा जरी ते देहाने दिसत नसतील तरीसुद्धा ही अशी दिव्य आत्मा ज्ञानोबरांच्या सोबत वारी करत असतात. आणि ज्ञानोबरांच्या पालखी तळावर ज्या ठिकाणी काकडा होतो, भजन होतं, त्या ठिकाणी सुद्धा काही महापुरुष दिव्य आत्मा, दिव्य आत्मा समजतं ना, ते देहाने दिसत नाही, आपल्या चर्मदृष्टीने दिसत नाही, पण त्यांचं अस्तित्व मात्र त्या ठिकाणी असतं. असे महापुरुष आजही त्या ठिकाणी वारी करत असतात. जगद्गुरु तुकोबारांनी अशा अभिलाषा बाळगलेली आहे, जगद्गुरु तुकोबारांनी अशा प्रकारची भगवंताकडे अपेक्षा केलेली आहे. भगवंताची तुकोबाराची अपेक्षा जर भगवंतांनी पूर्ण केलेली असेल तर आपण असं म्हणू शकत नाही की जगद्गुरु तुकोबाराय वारी करत नाही. वारी ही सगळी मंडळी करत आहेत, आपण त्यांच्याबरोबर वारी करावं. तुकोबाराय म्हणतात, पंढरीचा वारकरी वारी चुकवून हरी, मला कायमस्वरूपी देवा तुमची वारी घडावी. ते वारी करत असताना अनेक साधू संतांचा मला त्या ठिकाणी संग घडेल. अभंगाचं तिसरं चरण.
संत संग सैव काळ, संत सर्व
संता संगे सर्व काळ, संता संगे सर्व काळ.
संगे सर्व काळ, संता संगे सर्व काळ.
हो संता संगे सर्व काळ, संता संगे सर्व काळ.
अखंड प्रेमाचा कल्लोळ, अखंड प्रेमाचा कल्लोळ, अखंड प्रेम.